तिसगाव ग्रामपंचायतद्वारे घरोघरी लाखो रुपये खर्च करून नळ योजना राबवण्यात आली. वाळूज एमआयडीसीच्या पायथ्याला असलेल्या परिसरात लागून असलेले हे गाव आहेत. त्याचप्रमाणे या गावाची जमीन एम I D सीमध्ये गेली आहे, तरीही गावात पाणी टंचाईचा सामना मात्र मागच्या एक ते दीड महिन्यापासून येथील दहा ते बारा कुटुंबांना पाणी पुरवठा झालेला नाही. त्यामुळे या कुटुंबांना रखरखत्या उन्हामध्ये हंडाभर पाण्यासाठी पायाची पायपीट करावी लागते. एका ग्रामपंचायत सदस्य यांच्या शेतालगत नदीच्या काठावर बारा ते पंधरा कुटुंब राहतात. मात्र मागच्या काही दिवसांपासून त्यांना पाणी पुरवठा होत नसल्यानं कामधंदे सोडून मिळेल तेथून त्यांना पहिलं पाणी भरावं लागतंय. या कुटुंबातील सदस्य महिला पाण्यासाठी चांगल्याच बेजार झाल्यात. हंडाभर पाण्यासाठी त्यांना भटकंती करण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. त्यामध्ये पाण्याच्या टँकरवाल्यांनी मनमानी पद्धतीने आपले भाव वाढवल्यानं या कुटुंबांना ट्रॅक्टर घेणं देखील शक्य नाही. त्यामुळे ग्रामपंचायतने ट्रॅक्टरसाठी प्रस्ताव पाठवावेत किंवा काही पर्यायी व्यवस्था निर्माण करावी अशी मागणी लक्ष्मीबाई महापुरे, रमाबाई कोळसे, प्रिया महापुरे, गयाबाई जाधव, मनीषा जाधव, शारदा जाधव, शशिकलाताई पवार महिलांमधून होतीये. सूर्यवार्ता न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी मनोज जाधव, वाळूज महानगर, छत्रपती संभाजीनगर.
पाणी नाही आम्हाला, खूप लांबून पाणी आहे. पाण्याचा खूप त्रास आहे इथं आणि अं, पाणी येतच नाही. महिना महिना पाणी येत नाही. उन्हाळ्यात पण पाणी येत नाही, कधीच पाणी राहत नाही.
नाही, आता किती दिवसांनी पाणी नाही तुम्हाला? एक दीड महिन्यापासून.
हा, हो, नाही, सहा महिने झाले पाणीच नाही.
नवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या आणि अपडेट्स लवकरात लवकर पाहण्यासाठी आजच आपल्या सूर्यवार्ता न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.